नियोजन असेल आता?
मी पहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा आणि दोन्ही शहराचे अध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे आणि सुभाषजी जगताप यांचा मनापासून धन्यवाद करतो की अजितदादांनी, बाकीच्या सगळ्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला संधी दिली निवडणुकीचं आणि हे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही एवढंच सांगतो.
भाऊ, चारही घड्याळ आहेत, पॅनलची खूप मोठी जबाबदारी पण तुमच्यावर आहे, कसं वाटतं तुम्हाला?
मी एक युवक आहे आणि या पॅनलला सगळ्या युवकांचा प्रतिसाद आहे आणि मी शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचा आहे आणि या प्रभागात आमचे जे चार उमेदवार आहे, मी एक आहे, आमचे दिशा गायकवाड आहे, श्वेताताई चव्हाण आहे आणि श्याम गायकवाड यांचे मिसेस आहे. या 100% पूर्ण पॅनल निवडून आणण्याची जबाबदारी आमच्यासारख्या युवकांची आहे आणि 100% आम्ही त्यांना निवडून आणणार.
भाऊ, दोन्ही राष्ट्रवादींची युती आली, कालपासून वातावरण जे बघतोय की राष्ट्रवादीमय पुण्यात वातावरण दिसतंय, तर कसं बघताय तुम्ही?
पुण्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी करण्याची भूमिका आमची. आमच्यासारख्या युवकांनी, अजितदादांनी आमच्यावर विश्वास ठेवला, हे काही छोटी गोष्ट नाही माझ्यासाठी आणि आमच्यासारख्या युवकांसाठी. आणि एक सामान्य घराच्या नागरिकाला, एक कार्यकर्त्याला न्याय जो देऊ शकतो ते अजितदादाच आहे आणि 100% मी त्यांचा आभार मानतो आणि येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर पूर्ण प्रामाणिकपणे ताकदीने काम करेल एवढंच सांगतो तुम्हाला.
तुम्हाला निवडणुकीच्या खूप शुभेच्छा.